Lok news Marathi, आवाज लोकशाहीचा.
आज रोजी हजरत टिपू सुलतान ग्रुपच्या माध्यमातून शफीक मुल्ला व शहानवाज मुजावर यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तरी याला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ग्रुपचे काम हे दहा वर्ष चांगल्या नेटाने चालू आहे. तरी आम्हाला या समाजातील माणसांनी खूप अ, प्रतिसाद दिला आहे आणि इथून पुढेही आम्ही सामाजिक कार्यात अग्रेसर राहू आणि ग्रुपच्या माध्यमा माध्यमातून गरिबांना मदत करू, एवढेच बोलतो आणि थांबतो.
अ, रक्तदान शिबिर आपलं घेण्यामागचा उद्देश म्हणजे अ, आपलं महत्वाचा उद्देश म्हणजे हे आहे की गरजूवंतापर्यंत ते रक्त आपलं पोहोचलं पाहिजे. विट्यात बऱ्याच जागी रक्तदान होते, बऱ्याच जागी घेतलं जाते. लोकांची मानसिकता झाली की बाबा आपल्याला जे ब्लड कार्ड भेटतो त्यांना आपल्याला रक्त ते टायमावर अवेलेबल होत नाही, मग त्याचा फायदा काय? पण आम्ही आमच्या दोस्ती ग्रुपच्या फाउं- जे फाउंडेशन आहे अ, शाहरुख भाई संदेचं, यांचं वार्षिक हजाराचं टार्गेट असते रक्तदान करायचं. तर आमचं बी म्हणजे बऱ्यापैकी आमची फर्स्ट टाइम आहे, पण आमचं टार्गेट आहे की बाबा ते गरजूवंतापर्यंत रक्तदान पोहोचावं. आणि जे आमचं जे ब्लड कार्ड आहे त्याचा फायदा असा आहे की तुम्ही ज्यावेळी लॅब टेक्निशियनला जाताय, समजा एखाद्याच्या पेशा कमी झालाय तर ते त्याला कमीत कमी तीन वेळा ती रक्त तपासणी करावी लागते. तर आपलं वन टाइम तिथे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट होतंय. मग हृदयरोग असेल, आरोग्याचं काय असेल तर आपलं प्रत्येक त्या कार्डनं तुमचं पन्नास टक्के मिनिमम त्याचा डिस्काउंट होणारच आहे. अं, या पद्धतीने आपण आपल्या रक्तदान शिबिरचं उद्देश घेतले.
रक्तदात्याला आपण एक ओळखपत्र देणार आहे. ओळखपत्राचा उपयोग असा आहे की तुम्हाला रक्त <clears throat> Sangli, Satara, Kolhapur, Solapur, Pune या जिल्ह्यात कुठेही रक्त लागलं तर फाउंडेशनच्या माध्यमातून उपलब्ध होणार. दुसरी गोष्ट, संस्थेच्या संलग्न काही लॅब आहेत, पॅथॉलॉजी लॅब आहेत, डायग्नोस्टिक सेंटर आहेत, त्यात तुम्हाला तीस चाळीस टक्के पन्नास टक्के असं प्रत्येक डिपार्टमेंटचे वेगवेगळे सवलती आहेत. त्या सवलतीचा प्रत्येक रक्तदात्याला आणि त्याच्या कुटुंबातील सर्वांना फायदा होणार आहे. आजपर्यंत रक्तदान लोक घेतात, बरेच ठिकाणी कॅम्प होत्यात, काय होतंय खरं कुणालाही रक्त मिळत नाही. आमच्या संस्थेचं आता हे नववं वर्ष आहे. नऊ वर्षात कमीत कमी तीन हजार लोकांना आपण रक्त उपलब्ध करून दिलेलं आहे मोफत. कुणालाही रक्त रक्तदान केलेला असून दे नसून दे, त्याला संस्था ही संस्थेचा संपर्क केला, संस्थेच्या कुठल्याही सभासदाला, कुठल्याही कार्यकर्त्याला, विट्यातील टिपू सुलतान ग्रुप असून दे किंवा आमनापुरातील दोस्ती पॉवर फाउंडेशनचा कुठल्याही सभासदाला संपर्क केला तर त्याला मोफत रक्त मिळणार म्हणजे मिळणार.
संपर्क क्रमांक काय?
संपर्क क्रमांक नव्याण्णव सहाशे चार सतरा सतरा.